सोशॉलॉजी, तिसरे इकॉनॉमिक सायन्स, चौथे पॉलिटिकल सायन्स. राजकारण सुद्धा कळालं पाहिजे. बाहेरचं राजकारण सोडून द्या खोक्यांचं. आपल्याला जे राजकारण करायचे, जगढवानं वर पाहिलं, म्हणला ज्याच्यासाठी आयुष्यभर माती वाहिली तेच माती लोटायला लागले. आणि गाढव म्हातारपणा शहाणं होतं, एवढं गाढव असते ते. गाढव म्हणलं, अहमदपूरला 3 एकर घेतली, लातूरमध्ये फ्लॅट घेतला, पुण्यात एखादा फ्लॅट घेतला, पण तेच माती लोटायला लागलं. आणि गाढव एवढं गाढव असतं. ज्ञानोबाराय म्हणले, चंद्राचा प्रकाश पडला तरी त्याला वाटतं पाठ तापेल, म्हणून सावलीला जाऊन उभं राहतं, एवढं गाढव असतं. गाढवाचा मालक कधीच दावं करत नाही, रशी करत नाही त्याला बांधायला. फक्त संध्याकाळी जातो, पायाला हात लावतो, गाढवाला वाटतं बांधलं. सकाळी जातो, हात लावल्यासारखं करतो, त्याला वाटतं सोडलं. कुणाला? हां, तेवढं लक्षात ठेवा. गाढव एवढं गाढव आहे ते. फक्त गाढवाचं एक बरं आहे, गढूळ पाणी कधीच पित नाही, म्हणून त्याला गाढव म्हणणं सुद्धा मला वाटतं चुकीचं आहे. काही काही गाढवांना कोणतंही पाणी चालतं, त्याला काही अडचण नाही. मग ते गाढवापेक्षा त्याला गाढव म्हणणं अपमान आहे ना त्या चार पायाच्या. गाढवानं विचार केला, ज्याच्यासाठी आयुष्य वेचलं तेच माती लोटतंय. मग त्यानं माती लोटलं की ते म्हणलं आपल्याला काहीतरी करावं लागेल राजकारण, म्हणून त्यानं कातडं हलवलं. अंग हलवलं की माती खाली गाढव त्याच्यावर उभं राहायचं, पुन्हा अंग हलवलं की गाढव माती खाली गाढव त्याच्यावर उभं राहायचं. असं करता करता विहीर बुजली आणि लोकांना वाटलं गाढव संपलं, पण गाढव अंग झटकून वरती आलं, आपली गोष्ट संपली. माती लोटणारे खूप आहे, अंग हलवण्याचं काम कुणाचं आहे? तेवढं तरी राजकारण आपल्याला आलं पाहिजे ना. म्हणून सायकोलॉजी, सोशॉलॉजी, इकॉनॉमिक सायन्स आहे, पॉलिटिकल सायन्स आहे, फिलॉसॉफी आहे. जगाचं तत्वज्ञान तुम्हाला कळालंच पाहिजे. जर 71% पाणी आणि 29% जमीन असेल, लँड असेल, जर पाण्याच्या ग्लासात ढेकूळ टाकलं मातीचं तर एका क्षणामध्ये वितळतं. पण 71% पाण्यात 29% ढेकूळ वितळत नाही या पृथ्वीचं. याचा अर्थ कुणीतरी धरलंय ना ते, ही फिलॉसॉफी आहे. काय हे तत्वज्ञान आहे. आणि भागवतानं सांगितलं लीलया धदत कला. भागवत, श्रीमद भागवतामध्ये परमात्मा स्वतः म्हणतात की मी हे विश्व असं हातावर तरुण धरलेलं आहे. आणि खरंच असतो नटरंगी खेळ खेळतो. मला सांगा, लातूरवरून रेल्वे पुण्याला चालली, त्या रेल्वेचे एवढे डबे, त्या डब्यात एक डबा आहे, त्या डब्यातलं एक बाकडा आहे, त्या बाकड्यावर चौघ जण बसलेत. जो खिडकीच्या बाजूला बसलाय त्याची पत्नी मरण पावली आणि त्याला पुण्यातून फोन येतात, या ना लवकर, आम्ही सगळी तयारी केली.
तुम्ही कधी येणार, पोरं रडतायत. मग त्याला पत्नी आठवते, कशी कशी साथ दिली, प्रपंच कसा उभा केला, सगळं आठवतंय आणि डोळ्यातून अश्रू गाळतंय. त्याच्या खांद्याला खांदा लावून जे बसलंय ना, ते मुलगी पाहायला पुण्यात चाललंय. त्याला शकुंतला नाटक आठवतंय की लग्न झाल्यावर आम्ही कसे फिरायला जाऊ, कसं जीवन आम्ही घालू. त्याच्याच खांद्याला खांदा लावून बसलंय ना, त्याचा जॉब गेलाय कोरोनामध्ये, ते जॉब पाहायला पुण्याला चाललंय. आता नोकरी मिळाली पाहिजे, नाही पत्नीचा आजारपण, पोरांची शिक्षणाची फी, आत्महत्या करावी लागेल. त्याच्याच खांद्याला खांदा लावून चौथं चाललंय ना, त्याचं प्रमोशन झालंय म्हणून पुण्यात चाललंय. आता ऑफिस मोठं भेटलं, इन्क्रीमेंट झाली, राहायला जागा मिळाली, हाताखालची माणसं वाढलीत. एका रेल्वेत, एका डब्यात, एका बाकड्यावर हा एवढे खेळ खेळ खेळत असेल तर या विश्वामध्ये किती खेळ खेळत असेल. ही ईश्वरीय सत्ता आहे. Everything is in the world is in a state of vibration. प्रत्येक गोष्ट आपापल्या जागी स्पंद पावते, ती ईश्वराच्या इच्छेनं पावते. म्हणून 5 पायऱ्या पार केल्याशिवाय ज्ञानोबरायचं चरित्र कळणार नाही. ज्ञानोबरायांच्या आईचं माहेर पैठणला होतं आणि पैठणला असल्या कारणानं देवकुळे ब्राह्मणांचं तिचं माहेर होतं. आणि पूर्वी मामाची गावं खूप छान असायची हो, आता काही राहिलं नाही, आता नातेसंबंधही संपत चालले. पण मामाच्या गावांना सुट्ट्याला जाणं हा एक मोठा सण असायचा. म्हणजे त्याच्यावर अगदी गाणं निघालं होतं, हा झुक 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 अगीन गाडी, धुराच्या रेषा हवेत काढी, पळती झाडे पाहूया मामाच्या गावाला. अरे आनंदच होता रे छोट्या छोट्या गोष्टींचा. आणि आपल्या काळात आनंद होता, आत्ताच्या पोरांना काही आनंद नाही. मामाचं गाव सुद्धा विदिन सेकंदवर आलं, फोन झाले, काही काही कळत नव्हतं. अख्ख्या गावात एक फोन असायचा, तो वाजला तर अख्खं गाव जमा व्हायचं, कोणचा फोन आला पाहायला. आता मोबाईल आले हातामध्ये, काय राहिलंय. पहिला पाहुणा आला ना, तो म्हणायचा पिंकीचं काय चाललंय, चिंट्याचं काय चाललंय, शेतीत काय लावलंय. चहा पाणी दिल्यावर, आता चहा आणि पाणी दिलं की पाहुणा पहिला म्हणतो छोट्या पिनचा चार्जर आहे का हो? एवढं दरिद्रीन भिकार, जिथं चार्जिंग होईल तिथं झोपतंय ते. सकाळी 250 किलोमीटर लांब असल्या मित्राला गुड मॉर्निंग करतंय आणि त्याचा जर गुड मॉर्निंग आला नाही तर नाश्ता करत नाही.
आता तो उठलाय की नाही, त्यानं रात्री किती घेतली, त्याला गुड मॉर्निंग करण्याच्या मनस्थितीत तो आहे की नाही, आपल्याला काही माहीत नाही. पण आपण घरातल्या माणसांशी बोलत नाही, बाहेरच्या माणसांशी बोलतो. आणि हे मोबाईल फार चमत्कारिक आहे. मोबाईल फार चांगले आहे असं नाही हो. याचा वापर किती करावा. मार्क झुकेरबर्ग आहे ना, एकाच ब्रँडचं शर्ट घालतं, एकाच कलरचं. त्याला पत्रकाराने विचारलं, तुझं फोर्ब्सच्या यादीत नाव आहे, तू श्रीमंत आहे, मग तू का नाही घालत चांगली कपडे वेगवेगळे? तो म्हणला, मला चॉईस करायला वेळ नाही, आमच्या बँकेचं कर्ज झालंय आणि आम्ही रोज नवीन कपडे घालून फेसबुकला फोटो अपलोड करतो. काय ते फिल्टर लावी त्यात, जसं फोटोत आहे तसं प्रत्यक्षात कधीच दिसत नाही. रात्रीचं घाबरून माणूस पळेल. पण इतके आणि काही नसतंय. आता ते मोबाईल आल्यापासून बरंच काय काय गेलो. मोबाईल आला घड्याळ गेलं, मोबाईल आला कॅमेरा गेला, मोबाईल आला TV गेली, मोबाईल आला रेडिओ गेला, मोबाईल आला कॅलेंडर गेलं, मोबाईल आला डायरी गेली, मोबाईल आला पेनही संपत आला जवळजवळ, त्याच्यावर टायपिंग करून लिहायचं. मोबाईल बायकोच्या हातात गेला, संसार संपला, सगळं संपत चाललंय, काही राहिलं नाही. आणि मोबाईल वापरता येत नाही तरी लोक घेतात. मी काल जिथं कथा संपून आलो नाशिकला, मी चांगल्या माणसाच्या हातात मोबाईल पाहिला, म्हातारा होता. म्हणला, बाबा कोणत्या कंपनीचा आहे? म्हणला आपली कंपनी. त्याला ॲपल सुद्धा म्हणता येईना त्यांना. ते म्हणते आपली कंपनी. म्हणलं आपली तर आपली, काय घेणं आहे. त्याच्यावर कोणाचाच फोन येत नाही, फक्त कंपनीच्या बाईचा फोन येतो, आपकी व्हॅलिडिटी समाप्त हो चुकी है. मोबाईलचं काही खरं नसतं. काल ते एक बाईची पोस्टिंग झाली दिल्लीला आणि तिला राहायला जागा मिळाली. तिनं मेसेज नवऱ्याला केला, मी सुखरूप पोचले, राहायला जागा मिळाली आणि 2-3 दिवसात तुम्हाला बोलून घेते. केंद्र सरकारची कर्मचारी होती ती, गव्हर्नमेंट कॉटेज मिळालं. ती म्हणली मी सुखरूप पोचले, राहायला जागा मिळाली, 2-3 दिवसात तुम्हाला बोलून घेते. मेसेज व्यवस्थित टाईप केला, पण सेंड करताना एक नंबर चुकला आणि तो भलत्याला गेला. ज्याला गेला तो बायकोचा अंत्यविधी उरकून घरी चालला होता. मेसेज वाचला, त्यानं इनबॉक्स उघडलं, मी सुखरूप पोचले, राहायला जागा मिळाली आणि 2-3 दिवसात तुम्हाला बोलून घेते. माझ्या काय पाहता, अटॅक येऊन मेलं ते.